ज्ञान गंगापूर येथे वर्षांपासून राबवला जातो एक गाव एक गणपती उपक्रम आज दिंडी सोहळ्याचे विसर्जन खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन अंतर्गत ज्ञान गंगापूर येथे मागील बाल गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून एक गाव एक गणपती उपक्रम राबवण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते तर आज सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दिंडी सोहळ्याने विसर्जन मिरवणूक काढून उत्सवाची सांगता होणार आहे गणेशोत्सवादरम्यान ग्रामसफाई अभियान वृक्षारोपण शेतकऱ्यांना तज्ञांकडून मार्गदर्शन ग्रामविकासाबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन मुलामुलींमध्ये स्टेज डेअरिंग निर्माण व्हावे या उद्देशाने नृत्य व वक्तृत्व स्पर्धा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार याशिवाय धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते तर आज सोळा सप्टेंबर रोजी सकाळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी मंचावर तहसीलदार सुनील पाटील तलाठी अंकुश अग्रवाल स्वराज्य फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तथा पत्रकार अमोल पत्रकार अमोल गावंडे वीट उत्पादक उल्हास सदन शेतकरी पांडुरंग तायडे सरपंच ज्ञानेश्वर महाले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमाला उपस्थित होते दुपारी बारा वाजेपासून सायंकाळपर्यंत महाप्रसादाचे वितरण करण्यात आले यानंतर दिंडी सोहळ्याने विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली सध्या मंडळाचे अध्यक्ष म्हणून अनंता महाले हे मागील सहा ते सात वर्षांपासून कारभार पाहत आहेत तर यापूर्वी त्यांच्या आजोबा स्वर्गीय सावजी ओंकार पाटील हे अध्यक्ष होते सर्व गावकरी मंडळांच्या वतीने सहकार्याने दरवर्षी शांततेत व उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो पासष्ट वर्षापासून ज्ञान गंगापूर येथे बाल गणेश उत्सव मंडळ साजरा करण्यात येतो या बाल गणेश उत्सव मंडळामध्ये सतत दैनंदिन वेगवेगळ्या स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित केले जातात व समारोपीय कार्यक्रमाच्या दिवशी या सर्व स्पर्धकांना पक्षी वितरण करून गणेशोत्सवाचे समारोपीय कार्यक्रम आहे करण्यात येतो व सायंकाळी गणपती विसर्जनच्या वेळेस वारकरी पद्धतीने कुठलेही डीजे व वाद्य न वाजवता बुद्धीचे आराध्य शक्तीचे आराध्य आणि या गावातील प्रत्येक नागरिक आणि बाल बंधवाने वगैरे हा एक तुत्य कार्यक्रम आपण या गावामध्ये राबवलेला आहे खऱ्या अर्थानं लोकमान्य बाळगंगाधर किरटांनी गणेशोत्सव पार पाडायचा होता त्या संकल्पनेतून तुमच्या गावामध्ये आज हा कार्यक्रम येते आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं जे आहे मोजरी तिरसा तालुक्यामध्ये मी तिथेच होतो यापूर्वी त्यामुळे मानकी संत कुकुडजी महाराजांचा आशीर्वाद आणि तिथे राहण्याचं तिथे काम करण्याची थोडी संधी मला पण मिळाली एक अतिशय कृत्य भजन मंडळ आणि संस्कार जिथे घडवले जातात असं संस्कार मंडळ तुम्ही इथे घडवलेलं आहे त्यांचं शासनाच्या वतीने मी तुमचा खूप खूप आभारी आहे खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आता वेस्टर्न कल्चरकडे आपण जातो मेन आपली संस्कृती जी आहे ती आपण विसरतो की संस्कृती या बाल बालकांवर करणे संस्कार करणे हे सगळं आपलं कर्तव्य आहे आपलं काम आहे आपली जबाबदारी आणि ज्या पिढीच्या आतामध्ये आपण आज देश देणार आहे ती पिढी जर संस्कारी असली तर, संस्कार तर निश्चितच या देशाचं भविष्य अजूनही उज्ज्वल आहे असं मी या ठिकाणी नमूद करायला आहे आज या गावामध्ये मला येण्याचा संधी मिळाली ती फक्त अमोल होऊ त्यामुळे परवाला ते बोलले आणि आपल्या याचे सरपंच आले होते त्यांचे शिमनवर्ती पण एक कार्यक्रम आहे आणि एक गाव एक गणपती असा जो कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला मला येताना खरंच आनंद होते आणि इथे मी आलो मी येण्याची संधी मिळाली त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे असे चांगले उपक्रम आपण राबवतात जेव्हा जेव्हा तुम्हाला माझं सहकार्य किंवा माझ्याकडून काही मदत लागली तर निश्चित सांगा मी तुमच्या मदतीला सदैव भेटतो धन्यवाद Subscribe now and press the bell icon. Never miss an update.